शिवाय राहणार नाही.
अरे, तो आज मला उपदेश करतो आहेस. मी सुद्धा एक सामान्य कुटुंबातला माणूस. मी गुन्हेगार नव्हतो. आमचे गरीब कुटुंब, खेडे गावात राहणार. पण मला लाडाची एकुलती एक बहीण होती, एक भाऊ होता. लहान होते. माझी बहीण एक 15-16 वर्षाच्या वयात होती. त्यावेळेला समाजकंटकांनी माझ्या बहिणीवर अत्याचार केला आणि तिचा खून करून टाकला. त्या दिवसापासून त्याचा बदला घ्यायचं म्हणून आजपर्यंत मी तस्कर म्हणून काम करतो आहे. मी गुन्हेगार नाही, मी तस्कर नव्हतो. आणि आमच्या कुळीमध्ये तेव्हा माझ्या हात जोडून विनंती आहे, माझी असणारी संशय तुमच्यावरती चालत नाही. तुम्ही पुण्यवान आहात, सत्वशील आहात, सत्वशील बापाची तुम्ही मुलं आहात.
तस्कर भाऊ, आज लय विचार मोठा केला तुम्ही आणि खरा विचार केला आहे. आम्हाला जीवनदान दिलं, हे तुमचं उपकार.
जीवदान दिला आहे, पण माझ्या लाडक्या बहिणी, माझी तुला एक हात जोडून विनंती आहे, मी तुम्हाला जीवदान देतोय, पण परत तुम्ही या राष्ट्रात कधीही येऊ नका.
नाही नाही
जर तुम्ही या राष्ट्रात परत माघारी आला तर माझ्या बायका मुलाची कत्तल केली जाईल, माझं घर उठेल.
नाही दादा, दादा.
तस्कर भाऊ, आज तुम्ही आम्हा बहिणी भावंडाला जीवदान दिले म्हणून आम्ही तुम्हाला मरण देणार नाही. पण आज माझ्या एक गोष्ट लक्षात आली की तुमच्या बहिणीवरती अत्याचार झाला म्हणून तुम्ही गुंडगिरी स्वीकारली. पण तस्कर भाऊ, अन्याय आणि अन्याय कुठं थांबत नसतो. त्याच अन्यायाला जर कुणीतरी एकानं मित्रत्वाचा हात दिला तर तोच अन्याय कुठंतरी थांबला जातो.
बरोबर,
आज खरंच मला समाधान वाटलं तुमच्या मुखातून ते शब्द ऐकून. आज माझी बहीण ती तुमची बहीण समजा, मला तुमचा भाऊ समजा. तुम्ही आम्हाला जीवदान दिले म्हणून आम्ही तुम्हाला मरण देणार नाही. पुन्हा आम्ही आज शब्द तुम्हाला देतो, इथून पुढे आम्ही परत तुमच्या राज्यात येणार नाही आणि तुम्हाला परत दिसणार नाही.
काय हरकत नाही, या तुम्ही.
बस, या दोन बहीण भावंडांना आपण जीवदान दिलेलं आहे. जात असताना एखाद्या जंगली पशुची आपण हत्या करावी, त्याच्या रक्ताला आपली समशेर लाल करावी आणि ही तात्या साहेबांना जाऊन दाखवावी म्हणजे झालं. येतो आहे, वेळ होत आहे, निघायला हवा.
दादा, मोठ्या प्रसंगातनं देवानं वाचवलं, पण बरोबर आहे.
ताई, हो ताई,
पण मला सांगा, इथून पुढे राष्ट्रात जायचं नाही, पण आपण जायचं तर कुठं?
ताई काळजी करू नकोस. आता इथून पुढचा पाठीराखा आपला तो परमेश्वर आहे. आतापर्यंत आपली एवढी राखण केली, आता इथून पुढचा मार्ग तोच दाखवेल.
पण दादा,
समोर पायवाट दिसते पाहिजेच, त्या पायवाटेतून बाहेर पडूया.
आता आपण चालत जायचं.
कोणी एखादा मार्गस्थ भेटला तर त्याला या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग विचारूया आणि या जंगलातून बाहेर पडूया. समोर एखादं कुठलं राज्य दिसलं तर त्या राज्यात जाऊ आणि रात्र दिवस काबाड कष्ट मी करेन, फक्त तो आपल्या दोघांसाठी काहीतरी करूया.
हो
चला ताबडतोब.
दादा, दादा ऊन कसं आहे आणि माझ्या पायाला फोड आले आणि दादा त्यात आणि मला तानाला जीव कसा व्याकुळ झालाय. दादा काही कर, पण मला पाणी आणून दे.
ताई, अरे या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग मला माहित नाही आणि आता तुझ्यासाठी पाठी कुठे आणू? ताई, माझी एक विनंती आहे, आणखी थोडा वेळ चालता येईल.
नाही नाही दादा, एक पाऊल सुद्धा पुढे टाकू वाटणार आहे. काय करू मी सांग.
वा परमेश्वर, खरंच किती अजून सत्व परीक्षा पाहणार आहेस माझी. ठीक आहे ताई, काळजी करू नकोस. या झाडाखाली थांब, मी पाणी घेऊन येईपर्यंत या झाडाखालून कुठेही जाऊ नकोस.
पण दादा तुम्ही लवकर या
काळजी करू नकोस ताई,
दादा, तुमच्याशिवाय मला कोणी नाही दादा.
आणि मलाही तुझ्याशिवाय कुणाचा आधार नाही ग.
या तुम्ही लवकर.
ठीक आहे. परमेश्वरा, परमेश्वरा, आज मी माझ्या काळजाचा तुकडा तुझ्या हवाले करून जातोय. मी पाणी घेऊन येईपर्यंत माझ्या ताईचं रक्षण कर परमेश्वरा, माझ्या ताईचं रक्षण कर.
अरे देवा, हे काय केलं मी? अहो, माझ्या दादाला पाणी आणायला लावलं, पण माझ्या डोक्यातच नाही. माझ्या दादाला ह्या जंगलची माहिती नाही. आता काय करते? एखाद्या वाघानं माझ्या दादाला खाल्ला, मी माझ्या दादाला कुठं हुडकू? नाही नाही, इथं थांबून चाललं नाही. तो गेलाय त्याच्या पाठोपाठ आपण त्याचा शोध घेत लवकर गेलं पाहिजे.
संपूर्ण जंगल पालथा घातला, पण पाणी काय, साध्या पाण्याचा थेंब देखील मिळाला नाही. किती कमनसीबी आहे मी. पण असू द्या, ठेवे तैसे अनंती राहावे. परमेश्वराने ठेवल तसं राहिलं पाहिजे. आता याच पावली जातो आणि ताईला काहीतरी खोटं नाटं सांगून आणखी थोडा वेळ चालण्यास भाग पडतो. चला थांबतो. अरे याच झाडाखाली मी माझ्या ताईला थांबवलं होतं. कुठे गेली माझी ताई? ताई, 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 माझी ताई मला सोडून नाही, नाही, अशी मला एकट्याला सोडून कधी जाणार नाही. ताई इथून कुठं गेली असेल? काय या जंगलातल्या काय हिंस्र प्राण्याची शिकार तर झाली नसेल? ताई, ताई, ये ना ग ताई. ताई, या तुझ्या भावाला तुझ्याशिवाय कुणाचाही आधार नाही ग. ताई, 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 ताई,
दादा, कुठे गेला असेल दादा? आता काय करू देवा? कुठे गेला माझा दादा? कुठे सुद्धा हुडकत नाही. कुठे जाऊ दादा? आता कुठे हुडकू? आता मला कोणी नाही देवा, काय करू? दादा, दादा, दादा!
ताई, ताई, मला माझ्या आईनं विचारलं तर मी तिला काय सांगू ग? वा परमेश्वरा, पहिला असणारा बापाचं छत्र काढून घेतलंस, जिवंतपणी माझ्या आईला राजबंदी बनवून त्या अंधार कोठडीत टाकलंस. आम्ही बहिणी भावंड कसं तरी जगत होतो, तेही तुला का पावलं नाही रे? का माझ्या बहिणीला माझ्यापासून हिरावून घेतली? आता कुठं शोधू मी माझ्या ताईला? ताई, ताई, ये ना ग ताई, ताई.
स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते तपाती राजाने राजांते नरकवास. तपस्या केल्यामुळेच राज्य प्राप्त होते आणि ते राज्य टिकवणे म्हणजे अत्यंत कठीण आहे. राजाने प्रजा ही आपली मुलं समजून राजकारभार हाकावा, नाहीतर मी राजा आहे, मी मोठा आहे, मी करेल तीच पूर्व दिशाचे समजून न्यायाला पायाखाली तुडवून अन्यायाचं थैमान घातलं तर अशा राजाचा राजडोला कधी ढासळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ब्रह्मानंद स्वामीने म्हटलं आहे, कोई गर्व कर नर मूर्ख ये सब दुनिया फानी है, विंची जाए सपनों की माया दमान भरे का फोनी है. तो ब्रह्म रुद्र इंद्र जल जाए तो क्या तेरी जिंदगानी है, पल भर में हुई नाश तो व्यर्थ बडा अभिमानी है. देवादिकांचा गर्व सुद्धा शेवटी कडेपर्यंत जाऊ शकला नाही, तर तुम्हा मानवाचा गर्व काय शेवटपर्यंत जाणार आहे. म्हणून साठी माणसानं काय केलं पाहिजे की जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, पण मायेचा मांडव मात्र शेजाऱ्याच्या दारापर्यंत घालावा, यालाच खरा जातीवंत माणूस म्हटलं जातं. पण हो, मी एकटाच बडबड करीत थांबलो आहे. आज रक्षाबंधन, बहिणीची खूप आठवण येते. काय करणार, जवळ 20-25 वर्ष झाला आम्ही एक दिवस आमच्या बहिणीकडे गेलो होतो. धर्माचे नगरीचे राजे धर्मते, त्यांची पत्नी जी satyavati आहे तीच आमची बहीण. परंतु आजपर्यंत 25 वर्षात आजपर्यंत आमचं जाणं येणं झालं नाही, कारण तिथं असणारा धीर त्यानं आमचा अपमान केला म्हणून आम्ही त्याच्या अंगावरती धाव घेतली. त्याच वेळेला तिने सांगितलं, माझ्या सासरच्या माणसावरती हात उचलायचा नाही, आजपासून तुझं आणि आमचं नातं संपलं, परत या राष्ट्रामध्ये तोंड दाखवण्यासाठी येऊ नको. त्या दिवसापासून परत त्या राष्ट्रामध्ये आम्ही पाऊल टाकलं नाही. पण एक रक्षाबंधन आणि दीपावली आली की बहिणीची आठवण येते. काय कुणास ठाऊक आज का आठवण झाली असावी. हवलदार
दीपाळीकर नरळे, दीपाळीकर नरळे.